जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. चोवीस जुलै इसवी सन सोळाशे सहासष्ट छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल गौरवोद्गार. या घटनेची नेमकी तारीख उपलब्ध नाही, मात्र ती चोवीस ते सत्तावीस जुलै सोळाशे सहासष्ट दरम्यानची आहे. शिवाजी राजे आग्र्याच्या कैदेतून कसे सुटावे याचा विचार करत होते. चोवीस जुलै रोजी रामसिंग बादशहा औरंगजेबासोबत तीन दिवसांसाठी शिकार शिकारीला गेला. त्याच्या माघारी एक दिवस त्याचीच चार माणसे शिवाजी राजांबद्दल चर्चा करत होती. त्यांची नावे होती महासिंग शेखावत, बल्लूशाह, तेजसिंग व रणसिंग. महासिंग म्हणाला, शिवाजी खरोखरच खूप शहाणा व समंजस आहे. तो जे बोलतो ते उचितच बोलतो. त्यावर कोणी अधिक काही बोलण्याची आवश्यकताच पडत नाही. भला सच्चा राजपूत आहे. जसे त्यांच्याबद्दल पूर्वी ऐकले होते तसाच आहे. राजपुती बाण्याविषयी तो इतक्या गोष्टी सांगतो की त्या जर आपण स्मरणात ठेवल्या तर एक दिवस निश्चितच कामी येतील. मूळ राजस्थानी पत्रातील वाक्ये खालीलप्रमाणे आहेत. सेओजी स्नायो बहुत, जू बात कहे सु ठीकही कहो, जू फेर कहू का कबहा की ही हाजत नहीं. खरोई भलो राजपूत, जिसो सुनो थो तिसो हो ही ही देखो. असी राजपूतपणा ही की बात कहे थो सु याद रहे तो समय ऊपर काम आवे. एवढं बोलून महासिंग तेजसिंगाकडे वळून म्हणाला, इथे तर शिवाजीला त्यांच्या देवानेच आणले, पण तुझ्यासारखे चार शहाणे उच्च दर्जाचे अधिकारी मिर्झा राजांजवळ असताना तुम्ही कसे त्याला इथे येऊ दिले? तुम्ही मिर्झा राजाला का समजावले नाही? त्यावर जय तेजसिंग म्हणाला, मिर्झा राजे केवळ उदयराज मुन्शीचेच ऐकतात, दुसरा कोणी त्यांना काय सल्ला देणार? मोठमोठ्या ठाकूरांचेही ते ऐकून घेत नाहीत. यावरच्या संभाषणावरून दिसून येते की परंपरेने जयपूरचे राजपूत राजे मुघलांशी एकनिष्ठ होते. शिवाजी राजांना मुख्यत्वे मिर्झा राजानेच आग्र्याला मृत्यूच्या मगरमिठीत आणले. भले आजनतेपणी का असेना, मात्र या राजपूत लोकांचेच नोकर शिवाजी राजांचे कौतुक करत होते, त्यांच्याबद्दल हळहळ व्यक्त करत होते. हा शिवाजी राजांच्या व्यक्तिमत्वाचा, कर्तृत्वाचा प्रभाव होता असे वाटते. चोवीस जुलै इसवी सन सोळाशे सदुसष्ट औरंगजेब बादशहाने मुहम्मद कुली खान नेताजी पालकर यांचा विवाह लावला. तुरुंगातील असह्य जाचापायी अखेर नेताजी पालकर हे मुसलमान होण्याचे कबूल केले. त्यांनी फदाई खानामार्फत औरंगजेब बादशहास अर्ज केले की आपले प्राण वाचत असतील तर आपण मुस्लिम धर्म स्वीकारण्यास तयार आहोत. औरंगजेब बादशहाने या अर्जाला आनंदाने मान्यता दिली. पंधरा फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सदुसष्ट नेताजी रावांची सुनता करण्यात येऊन त्यांना मुसलमान करण्यात आले. सतरा मार्च इसवी सन सोळाशे सदुसष्ट मुसलमान झालेल्या नेताजी रावांना तीन हजारी जात व दोन हजार स्वारांची मनसबदारी तसेच मुहम्मद कुली खान हा किताब देण्यात आला. नेताजी रावांना एकूण तीन पत्नी होत्या. त्यांनाही दिल्लीला आणण्याची औरंगजेब बादशहाने आज्ञा सोडली. त्याप्रमाणे सहा मे इसवी सन सोळा हजार सहाशे बहात्तर बायका दिल्लीस पोहोचल्या. एक पत्नी मात्र दक्षिणेतच राहिली. औरंगजेब बादशहाने त्यांनाही मुसलमान होण्याची आज्ञा केली, पण त्यांनी धर्मांतरास नकार दिला. तेव्हा औरंगजेब बादशहाने नेताजी रावांना त्यांच्याकडे पाठविले आणि जर त्या धर्मांतरास तयार झाल्या नाहीत तर मुहम्मद कुली खानाने दुसऱ्या मुसलमान स्त्रीबरोबर निकाह लावला असेही बादशहाने बजावले. त्याप्रमाणे नेताजीराव त्यांना भेटले. सर्व परिस्थिती समजावून सांगितल्यानंतर त्या तयार झाल्या. औरंगजेबाने आता नव्या धर्माप्रमाणे त्यांच्याशी पुन्हा निकाह लावण्याची नेताजीरावांना आज्ञा केली. या विवाह प्रसंगी बादशहाने या बायकांना पन्नास हजार रुपयाचे दागिने भेट दिले. चोवीस जुलै इसवी सन सोळाशे एकाहत्तर सरनौबत प्रतापराव गुजर यांना महाराजांनी दहा हजार रुपये ऐवज पाठविल्याचा उल्लेख. स्वराज्याच्या खजिन्याला काडीमात्रही नुकसान पोहोचू नये म्हणून एवढे डोळ्यात तेल घालून महाराज प्रत्येक गोष्टीकडे पाहत. पण त्याचवेळी संत सत्पुरुष, देव देवालये, अन्नछत्र यांसारख्या ठिकाणीही ते मुक्त हस्ते दाने इनामे देत. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदी व सोपानदेवांच्या सासवड नुकतेच मोगलाईतून पुन्हा स्वराज्यात आले होते. महाराजांनी दोन्ही क्षेत्राच्या दीपनैवेद्याची व्यवस्था करण्यासाठी खुर्द खते दिली. महाराजांचे लक्ष असे चौफेर होते. त्यामुळेच शत्रूंकडून अनेकदा भरडली गेली असली तरी गोरगरीब प्रजा स्वराज्यार्थ वाटेल ते बलिदान करायला सदैव सिद्ध असे. सर प्रतापराव गुजर पावसाळ्यातही मोगलाई स्वराज्यांच्या स्वराज्य तोंडावर सैन्यात सज्ज होते.